युवा फ्रेंड्स सर्कल फाउंडेशन व श्री स्वामी समर्थ विश्व कल्याण केंद्र आपटा फाटा यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता 10वी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. युवा फ्रेंड्स सर्कल फाउंडेशन आणि श्री स्वामी समर्थ विश्व कल्याण केंद्र आपटा फाटा यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता 10वी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन युवा फ्रेंड्स सर्कल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र भूषण, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार कैलासराजे घरत यांनी केले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवतेज युवा फाउंडेशन रायगडचे अध्यक्ष तथा खारेपाट पाणी प्रश्नांचे आंदोलनकर्ते, सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील उपस्थित होते. रायगड जिल्हा DY फाउंडेशनचे अध्यक्ष यश घरत, अलिबाग तालुका प्रमुख धीरज मालवी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टचे सदस्य रवींद्र चव्हाण यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या माधुरी घरत यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे सदस्य श्रीकांत जाधव, आशिष कोचरगावकर, सुचित्रा समेळ, मार्गदर्शक चंद्रकांत घरत, सामाजिक कार्यकर्ते सचिन गावंड, कविता गावंड, महिला अध्यक्षा मयुरी घरत, कीर्ती देसले, ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा विद्यमान सदस्य अनिता वाघे, संगीता वाघे, विजय ठाकूर, रमाकांत देसले, बळीराम घरत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजन सर्वेसर्वा कैलासराजे घरत यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि मान्यवर यांचे शाल, श्रीफळ, गुलाब, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. हेमंत पाटील यांनी प्रमुख पाहुणे म्हणून विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले. यावेळी मंगेश कांबळे सर यांच्या हस्ते रायगड जिल्हा परिषद सेमी इंग्लिश स्कूल खारपाडा या शाळेतील इयत्ता 5वीमधील पेण तालुक्यातील ग्रामीण विभागामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेत पहिला आलेल्या प्रियांश घरत याचा चषक, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. SMT school कासारभटमध्ये 91% गुण मिळवत द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या पायल देसले हिचा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या माधुरी घरत ट्रस्टचे रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते चषक, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन गुणगौरव करण्यात आला. भानुबेन शहा माध्यमिक विद्यामंदिर तारा 82.60% गुण मिळवत द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या जिज्ञासा पाटील हिचा शिवतेज युवा फाउंडेशन रायगडचे अध्यक्ष हेमंत पाटील यांच्या हस्ते चषक, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन गुणगौरव करण्यात आला.
सोबत यश घरत, सुचित्रा समेळ, सामाजिक कार्यकर्ते सचिन गावंड उपस्थित होते. तसेच माध्यमिक विद्यामंदिर खारपाडामध्ये 79.60% गुण मिळवत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या इशिका पाटील हिचा युवा फ्रेंड्स सर्कल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र भूषण कैलासराजे घरत यांच्या शुभहस्ते चषक, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन गुणगौरव करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी रीतीने पार पाडण्यासाठी ट्रस्टचे व्यवस्थापक प्रदीप मोहिते, नरेश पाटील, यश पाटील, अनिल पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमाला पालकवर्ग देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या सुस्त अशा उपक्रमाचे खारपाडा, आपटा पंचक्रोशीतील नागरिकांकडून स्वागत होत आहे. अशा प्रकारचे उपक्रम राबवून मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडली आणि त्यांना पुढील भावी शैक्षणिक वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी आदिवासी मुलांसाठी सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थी पालक सुसंवाद कार्यशाळा, व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा, वक्तृत्व संभाषण कार्यशाळा, शिवशंभू चरित्र व्याख्यानमाला, विद्यार्थी चर्चासत्र, गडकोट संवर्धन उपक्रम, करिअर गायडन्स असे अनेक नवनवीन शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबविण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत, अशी ग्वाही सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्रभूषण पत्रकार कैलासराजे घरत यांनी वृत्तप्रतिनिधींसोबत बोलताना सांगितले. Bureau report, Janadesh.